नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. तर दिवाळीची तयारी चाललेली आहे. आता 2-3 दिवस व्हिडिओ आले नाहीत, तर तुम्हाला असं वाटलं असेल की का मी व्हिडिओ टाकत नाही आहे. तर माझी व्हिडिओ टाकायला ना नेमकी बागातली पण कामं चालू होती आणि घरातली पण दिवाळी आवरायचं काम चालू होतं, त्याच्यामुळे मी बनवलं नाही, व्हिडिओ बनवलेच नाही, जमलंच नाही. दिवाळी आवरत होती, आता दिवाळी आवरून झाली, आता बनवायचं होतं दिवाळीचं फराळ बनवायला सुरुवात केली. तर आईंनी चिवडाचे जे पोहे होते ते चाळून घेतले. मी इकडे खोबरं वगैरे तळून घेत होते, कारण की चिवडा बनवायचा होता मला आज. तर मी आज जवळपास 3 ते 4 पायल्या एवढ्यात मी चिवडा बनवलेला आहे, कारण लागतोच तेवढा. आईंना लागतो, मला लागतो, दीपाला लागतो, म्हणजे आम्हाला सगळ्यांनाच लागतो. येणे जाणं आहे, घरामध्ये पण लागतं, त्याच्यामुळे आम्ही तेवढं बनवतच असतो. तर मी संध्याकाळची वेळ होती, म्हटलं चला बाकीच्या गोष्टी होईपर्यंत आपल्या चिवड्याचं उरकून जाईल. तर मग मी खोबरं तळायला टाकलं आणि त्या बाजूने तुम्ही बघू शकता आमच्या घरातली सगळ्यात फेवरेट रेसिपी कुळथाची जिलेबी शिजत पण होती. आणि इकडच्या गॅसवरती मी खोबरं आणि बाकीचं सगळं काही जे सामान असतं तर ते तळून घेणार होते. तर मी खोबरं तळून घेतलं आणि बरंचसं लागतं, एवढं मोठा चिवडा बनवायचा म्हटल्यानंतर बऱ्यापैकी लागतं. जवळपास अर्धा किलो खोबरं, अर्धा ते 3 पावशेर मला शेंगदाणे लागतात. तर मग मी ते शेंगदाणे पण घेतले आणि शेंगदाणे थोडेसे जरा ओलसर होते, मग त्याच्यामुळे थोडासा वेळ लागला, पण व्यवस्थित असे तळून जर घेतले लालसर होईपर्यंत तर चिवड्यामध्ये ते व्यवस्थित लागतात, कडक लागतात. आणि जर समजा तुम्ही जर शेंगदाणे व्यवस्थितरित्या जर तळून जर नाही घेतले तर मग ते पूर्ण नरम नरम लागतात. आणि चिवडा अशा पद्धतीने जर केलं ना आपण की तर तो क्रिस्पी होतो, एकदम मस्त होतो. आता इतर वेळी मी त्याच्यामध्ये सिट्रिक ॲसिड वगैरे आणि हे पण टाकायची, पिठी साखर वगैरे टाकायची, पण आमच्या दोन्ही महाशयांना काही चालत नाही, यांनाही चालत नाही आणि माझ्या दिरांनाही चालत नाही. ते बनवलं की यांचा आरडाओरडा असतो, आंबट लागतो, गोड लागतो, आंबट लागतो, गोड लागतो. म्हटलं चला यावेळेस आता ते टाकणंच नको, तर मग मी टाकलंच नाही. तर व्यवस्थितरित्या मी ते शेंगदाणे वगैरे मी तळून घेतले. तुम्ही बघू शकता असं नॉर्मली लालसर कलर शेंगदाण्यांना येऊन द्यायचा. अशा प्रकारे शेंगदाणे तळून घेतले. नंतर मी ते शेंगदाणे एका परातीमध्ये काढत होते. आता मग कॅमेरा मी त्या पद्धतीने लावलेला होता, त्याच्यामुळे तुम्हाला परात दिसत नव्हती. मी सगळं तळून झाल्याच्यानंतर मी तुम्हाला दाखवेल. तर आज सुरुवातच होती, आज चिवड्यापासूनच सुरुवात केली फराळासाठी. आणि काय होतं की फराळ थोडं करायचं नसतं, जास्त असतं फराळ, त्याच्यामुळे रोज एक एकच पदार्थ बनवला जातो. त्याच्यासाठी दिवाळी पण लवकरच आवरली जाते, घरातील पसारा वगैरे लवकरच आवरला जातो. आणि नशीब असं की दोघीजणी असल्यामुळे मग व्यवस्थित आवरलं जातं, पटापट आवरलं जातं. आता मी टाकल्या डाळ्या तळायला. आणि काय होतं की जर समजा एका दिवसातच आवरायचं, आता माझं किचनही खूप मोठं आहे, 3 ते 4 रॅक आहेत आणि तेवढ्या रॅकमध्ये डब्बे आहेत आणि एवढे डब्यांना घासायचं, वरतून सगळं सामान काढायचं वगैरे याला खूप वेळ जातो. पण यावेळेस आम्ही जरा लवकर पण उठलो होतो आणि लवकर आवरले आम्ही, म्हणजे लवकर आवरलं कारण वेळ कमी होता. 4-5च दिवस राहिले दिवाळीला आता आणि बनवून पण झालं पाहिजे, कारण की कारले पण तोडायचे असतात, दोडके पण तोडायचे असतात, त्याच्यामुळे वेळ भेटत नाही. जसा वेळ मिळेल तसं तसं करावं लागतं. तर आता ही मी जे बनवते तर संध्याकाळची वेळ होती आणि बाकीचे म्हणजे तिच्या पोळ्या होईपर्यंत बसायचं, तर म्हटलं चिवडा होऊन जाईल, तर मग मी त्यामुळे चिवडा बनवायला घेतला. आईंनी मला पोहे वगैरे तळून दिले. तर मग मी आता अशा प्रकारे त्या डाळ्या ज्या असतात त्याही तळून घेतल्या व्यवस्थित, खूप कडकही नाही केल्या आणि खूप नरम पण नाही ठेवल्या. व्यवस्थितरित्या त्यांना ब्राऊन कलर येईपर्यंत मी त्या डाळ्या पण दळून घेतल्या, जसा शेंगदाण्यांना आला, खोबऱ्याला आला तसा. आणि खोबऱ्याचं काय असतं ना की कोणी कोणी खूप लालसर बनवतं, मी जास्त लालसर करत नाही, नंतर त्याला बरोबर लालसर कलर हा येऊन जातो. व्यवस्थितरित्या तळून घेतलं गेलं की मग ते छान लागतं. आणि आता दिवाळीची गडबड आणि आमचा बागांचा सीझन संगच असतो, त्याच्यामुळे खूप हाल होतात दिवाळीच्या वेळेस. मग ना असं वाटतं ना की ती दिवाळी यावी की नाही असं होतं. आनंद एक वेगळे आनंदही असतो आणि एक वेळी कामही खूप असतं. तर हे बघा, मी अशा प्रकारे मी एवढंही तळून घेतले, डाळ्या, खोबरं आणि शेंगदाणे. आता मी ते गार होतील तोपर्यंत मी ते चिवड्याजवळ ती खाली ठेवून देणार आहे. आणि आता मी बनवणार आहे मक्याच्या पोह्यांचा चिवडा. आता त्या मक्याच्या पोह्यांचा चिवडा मी कसा बनवला याची रेसिपी मी तुम्हाला सांगणार. मी काय त्याच्यामध्ये बाकी वगैरे काही जास्त टाकत नाही, मी फक्त त्याच्यामध्ये पिठी साखर आणि मीठ बस एवढंच टाकते, कारण की आमच्या घरात सगळ्यांना फिक्का लागतो आणि मुलंच खातात, बाकी कोणी खात नाहीत. आणि मग त्याच्यामुळे मग मी हे मक्याचे पोहे पण तळून घेतले. त्यानंतर चिवड्याची माझी सगळी तयारी झालेली होती. तर मी हा चिवडा मसाला घेतलेला होता. आता मी 4 पायल्या मसाला पोहे घेतलेले होते, त्याच्यामुळे मी 4 पुड्या मसाल्याच्या वापरल्या आणि 2.5 ते 3 चमचे मी लाल तिखट वापरले आणि ही आहे बडीशोप. तर बडीशोप टाकली. आता बाकी सामान टाकायचंच नव्हतं, त्याच्यामुळे काही विषयच नव्हता. तर तेल तापलं होतं, मी बडीशोप त्याच्यामध्ये टाकून दिली तळण्यासाठी आणि ती बडीशोप व्यवस्थित तळल्याच्या म्हणजे तळली ती व्यवस्थितरित्या, जसं आपण जिरे तळून घेतो ना, तर त्या प्रकारे ती त्याच्यामध्ये फुलली आणि मग नंतर त्याच्यामध्ये मी मसाला टाकला. आता हा मसाला टाकताना मी काय केलं आहे की तेल एकदम म्हणजे खूप गारही नाही आणि खूप कडकही नाही की जेणेकरून मसाला जळणार नाही, एवढ्या गरम याच्यावरती मी ते तेल ठेवलं आणि तो जो मसाला आहे तो व्यवस्थित हलवून घेतला. आता तेलही जरा माझ्याकडून म्हणजे त्या कढईच्या मानाने जास्त होतं, पण पोह्यांच्या मानाने ते बरोबर होतं. इथे एक 2 ते 2.5 किलो मी तेल घेतलेलं होतं, कारण की चिवडा पण तेवढा होता. मी जास्त तेल पण वापरत नाही चिवड्याला, की जेणेकरून जास्त तेलकट नको लागायला. तर मी ते व्यवस्थितरित्या हलवून घेतलं.
त्याच्यानंतर मी दोन ठिकाणी पोहे बनवून घेतलेले होते. तर निम्म्या पोहेंमध्ये खोबरं आणि शेंगदाणे आणि डाळ्या टाकल्या आणि पुन्हा ज्या दुसरं घमेलं होतं तर त्याच्यामध्ये मी ते सगळं ओतून दिलं. तर आता हे ओतून का दिलं आणि किंवा वेगळं वेगळं का केलं की याच्यापेक्षा तर काही मोठं माझ्याकडे जास्त मोठं भांडं नव्हतं, तर मला त्याच्याकरता ॲडजस्टमेंट करणं गरजेचंच होतं. त्याच्यामुळे मग मी ते दोन भांड्यांमध्ये केलं. ते झाल्याच्यानंतर मी हा जो मसाला होता गॅसवरती मी तो ठेवलेला तो व्यवस्थितरित्या हलवून घेतला. तो व्यवस्थित गार पण झालेला होता, म्हणजे खूप गारही नव्हता, कोमट होता. नंतर मी त्याला गॅसवरून खाली उतरवलं आणि तो जो मसाला आहे मी तो त्या पोह्यांवरती टाकला. आता अर्धा इकडे आणि अर्धा इकडे टाकला आणि त्याच्यानंतर त्याच्या खामध्ये जी तळाला, कढईच्या तळाला जी मिरची मसाले वगैरे होते तर तेही मी ते चिवड्यामध्ये टाकून घेतले. आता खूप गरमही होतं आणि कढईला मसाला असल्यामुळे मी तो मसाला पोहे त्याच्यामध्ये टाकून मी तो मसाला व्यवस्थितरित्या कढईचा मी पुसून घेतला. आता त्याच्यानंतर आता हे व्यवस्थित चमच्याने हलवून घ्यायचं. आता चमच्याने हलवायचं कुठपर्यंत की जोपर्यंत गरम आहे तोपर्यंत, नंतर हाताने हलवायचं. त्याच्यानंतर मी टाकलं चवीपुरतं मीठ. आता माझ्याकडे काही 1 चमचा 2 चमचा असं काही माप नसतं, माझं अंदाजे माप असतं, पण तेही परफेक्ट होतं. तर मी या दोन्ही याच्यामध्ये दोनदा दोनदा हाताची जेवढ्या आपल्या माझ्या चिमटीमध्ये मीठ येतं मी तेवढं मीठ टाकलं आहे आणि आम्ही सगळ्यांनी तो टेस्ट करून बघितला तर परफेक्ट, म्हणजे ना आळणी झाला ना खारा झाला, एकदम व्यवस्थित आणि मापात झाला. तर मी अशा प्रकारे मी चिवडा बनवते. आता थोडासा चिवडा तुम्हाला बनवून दाखवायला मला काही एवढा वेळ नव्हता, त्याच्यामुळे मी जसा बनवते मी माझ्या पद्धतीने त्याप्रकारे मी तुम्हाला चिवडा बनवून दाखवला. तर अशा प्रकारे मी चिवडा बनवते. तर आता मी चमच्याने ते जे गरम तेल आणि तो जो मसाला होता तर तो मी एकदा व्यवस्थितरित्या हलवून घेतला. आता जरा थोडंसं गार झालं आणि मग नंतर ते हाताने एकमेकाला असं घासून आणि तो जो मसाल्याच्या ज्या गोळ्या किंवा ज्या गाठी म्हणजे ज्या तयार होतात मसाल्याच्या तर त्या मी हाताने फोडून घेत होते. आता त्या फोडताना मात्र चटका बसत होता हे मात्र नक्की, पण कोणतीही जरी गोष्ट असली ना तर ती व्यवस्थितरित्या झाली तरच चांगलं वाटतं. तर अशा प्रकारे मी हा चिवडा बनवला. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली, एक रेसिपी म्हणून नाही पण मी अशा प्रकारे बनवते म्हणून मी तुमच्यासाठी आजचा हा व्हिडिओ बनवला. तर तो कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. तुम्ही पण कशा प्रकारे चिवडा बनवता तेही मला सांगा, किंवा मी अजून याच्यामध्ये काय बदल केले पाहिजे तेही मला सांगा, की जेणेकरून मला तुमची मदत होईल आणि मी तसा प्रयत्न नक्कीच करेल. आणि दुसऱ्या घमिल्यात जो चिवडा होता तो आई त्यांना चमच्याने त्याला हलवत होते की जेणेकरून तो गार होईल, म्हणजे तुम्हाला हाताने चोळता येईल. तर मग मी तो अशा प्रकारे मी हा चिवडा व्यवस्थितरित्या बनवला आणि तो छान म्हणजे छानपैकी झाला, मस्त झाला, चवीलाही मस्त झाला. आणि मी तो पूर्ण कालवून दुसऱ्या पण जे घमिलं होतं त्याच्यातला कालवून घेतला. तर चिवडा अशा प्रकारे झाला आहे. मला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुमची रेसिपीही मला नक्कीच सांगण्याचा प्रयत्न करा. मी नक्कीच ऐकेल आणि अजून मी काय बदल करू शकते या फराळामध्ये तेही सांगा, म्हणजे मी पुढच्या दिवाळीला तसाच बनवेल किंवा आतमध्ये कधी बनवला तर बनवेल. चला तर मग भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये, पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत कंटिन्यू राहा. बाय.